शिवसेनेच्या मनीषाची उमेदवारी राष्ट्रवादीच्या प्राजक्ता की भाजपाच्या मंदाकिनी कोणासाठी ठरणार डोकेदुखी? माढ्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सध्या सुरू आहे. भाजपा, दोन्ही राष्ट्रवादी, शिवसेना, उबाठा आणि शिवसेना व इतर पक्ष आणि अपक्ष उमेदवार आता निवडणुकीच्या मैदानात उतरून होम टू होम गाठीभेटी घेण्यासह पदयात्रा, कॉर्नर बैठका, रॅली आणि प्रचार सभांद्वारे मतदार आपल्याकडेच आकर्षित व्हावा व आपल्याच पदरात मताचं दान मतदारांनी टाकावं म्हणून उमेदवार आणि समर्थक प्रयत्न करताना दिसत आहेत. तर आता आपापल्या पक्षातील वरिष्ठांच्या सभा लावत मतदारसंघाच्या विकासासाठी काय करणार हे पटवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. मोडनिंब जिल्हा परिषद गटासाठी होणारी निवडणूक ही पारंपरिक लढत असल्यानं मतदारांमध्ये फारसा उत्साह दिसून येत नसला तरी उमेदवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र उत्साह दिसून येत आहे. मोडनिंब जिल्हा परिषद गटाबाबतची ही परिस्थिती आणि चर्चा लोकांमध्ये असली तरी या उलट पंचायत समिती गणातील लढतीबाबत अधिक चर्चा आणि काय चित्र असेल याबाबत अधिक चर्चा होताना दिसत आहे. मोडनिंब पंचायत समिती गणासाठी तिरंगी लढत होणार असून ही तिरंगी लढत भाजपा, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामधील उमेदवारांमध्येच होत असल्याचं चित्र आहे. मोडनिंब पंचायत समिती गणासाठी तिरंगी लढत होणार असून मोडनिंब पंचायत समिती गणात मोडनिंब, बैरागवाडी, जाधववाडी व आरण या गावांचा समावेश असून साधारणपणे पुरुष आणि स्त्री मिळून 16,900च्या आसपास मतदान आहे. मोडनिंब पंचायत समिती गणातील शिवसेना उबाठाकडून मनीषा सुर्वे, भाजपाकडून मंदाकिनी वरवडे तर नॅशनलिस्ट काँग्रेस पक्षाकडून प्राजक्ता पाटील या निवडणूक रिंगणात आहेत आणि आपले नशीब आजमावत आहेत. शिवसेनेकडून दाखल झालेली उमेदवारी उमेदवार माघार घेतील अशी चर्चा होती, पण हा अंदाज फेल ठरवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी कायम राखत ही निवडणूक मनीषा सुर्वे लढवत आहेत. मनीषा सुर्वे यांची उमेदवारी कायम राहिल्यानंतर राजकीय विश्लेषकांकडून आणि नागरिकातून या उमेदवाराची चर्चा होऊ लागली आहे. मनीषा सुर्वे या दीपक सुर्वे यांच्या पत्नी असून दीपक सुर्वे यांचे सामाजिक काम या भागात चांगले असून पारंपरिक आणि कडवे शिवसेनेचे मतदारही या भागात आहेत. तर दुसरीकडे मोडनिंबचे माजी सरपंच चांगदेव वरवडे यांच्या पत्नी मंदाकिनी वरवडे या भाजपाकडून रिंगणात आहेत. पक्षाची ताकद आणि माजी आमदार बबनराव शिंदे व रणजितसिंह शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झालेली कामे ही त्यांची बाजू आहे. तर विद्यमान ग्रामपंचायत सदस्य बालाजी पाटील यांच्या पत्नी प्राजक्ता पाटील या नॅशनलिस्ट काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळवत निवडणूक रिंगणात असून कैलासवासी मंगल उर्फ शिवाजी पाटील यांच्या त्या सुनबाई आहेत. मंदाकिनी वरवडे व प्राजक्ता पाटील या उमेदवारांना सत्तेचा आणि राजकीय वारसा असला तरी मनीषा सुर्वे यांना राजकीय सत्ता आणि वारसा नसला तरी दीपक सुर्वे यांनी केलेल्या कामाची शिदोरी त्यांच्यासोबत आहे. सध्या मनीषा सुर्वे यांच्या उमेदवारीचा फटका कोणाला बसणार आहे आणि फायदा कोणाला होणार आहे याबाबत चर्चा होत असून का या तिरंगी लढतीत त्या स्वतःच पुढे येतील याबाबत चर्चा जोर धरत आहे.
ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.